याबद्दल मी मुश हसन मुश्रीफ साहेब यांचे आभारी आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्री. माझं नाव विनायक नारायण गाडगे, राहणार करवी पाचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझ्या मुलाचे नाव नारायणी विनायक गाडगीळ, वय वर्ष एक एक वर्ष आठ महिने आहे. तिच्या पायाला हिपमधून बॉल निसटलेला होता, तरी साहेबांच्या मार्फत आपले कोकिळाबेन हॉस्पिटल, कोकिळा धीरूभाई कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये फ्री उपचार झालेले आहेत. साहेबांच्या मार्फत बाळाला सुखरूप घरी पोहोचवलेला आहे व्यवस्थित. जेवणाची ते उत्तम सोय झालेली आहे.
त्याच्यासोबत कोण आहे? इकडे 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 कोण आहे? त्याच्या घरात कोण आहे?
या की.
हा, धन्यवाद.
वर्ष आठ महिने तुमच्या मार्फत आपलं ऑपरेशन फ्रीमध्ये झालेलं आहे. कोणताही तिथे
कुठल्या दवाखान्यात?
अंबानी हॉस्पिटल, कोकिळाबेनला.
जपा जपा.
तुमच्या आशीर्वादाने.
घेऊन ये वाटतं.
ठीक आहे. साहेब.